नमस्कार, मी Rajendra Salokhe. आज आपण काय उंटांच्या एंडगेमचा अभ्यास करणार आहोत. जे पोझिशन दिलेली आहे ती पटावर आपल्या मांडून घ्या आणि सोडवायचा प्रयत्न करा. त्याचं सोल्युशन मी नंतर दिलेलं आहे. पांढऱ्या खेळाडूकडे दोन उंट आणि एक राजा आहे आणि काळा फक्त राजा आहे. आता या परिस्थितीत कसा चेकमेट हा फार महत्त्वाचा बेसिक एकदम एंड गेम मी दिलेला आहे. तर हा तर सोडून बघा, जर इतर नाही बघितले तरी एखाद्या अशा प्रकारची पोझिशन खूप वेळा येते. तर बघूया सोल्युशन. बिशप पहिला ई सिक्सला घेतला, म्हणजे याचा सी एट स्क्वेअर इथे राजाला इकडे याला प्रतिबंध केला. ऑलरेडी या दोन स्क्वेअरमध्ये त्याला प्रतिबंध आहेच. आता तो फक्त ए सेवन आणि ए एटलाच जाऊ शकतो. त्याने ए सेवनला घेतला, बिशप सी एटला घेतला आणि त्याला एक पुढे जायला प्रतिबंध केला आहे, म्हणजे तो मागेच गेला पाहिजे, एकतर ए एट आणि बी एट. तो बी एटला गेला, राजा डी सेवनला बिशपला सपोर्टला गेला, काळा राजा ए एटला गेला, पांढरा राजा सी सेवन ए सेवन. आता काळा बिशप डी फोरला आणला आणि काय काय फक्त त्याला आता ए एट एवढीच पोझिशन ठेवलेली आहे, ए एट. आणि हा बिशप आता बी सेवनला आला की हा चेकमेट झाला. दुसरं हे बघूया, हे पण पटावर मांडून घ्या आणि मेट करायचा सोडवायचा प्रयत्न करा. कारण बाकीचे काही कॉम्प्लिकेटेड आहे म्हणून मी दहा नंबरचा व्हिडिओ आता थोडा बाजूला ठेवला आहे, अकरावा एकदम घेतला आहे. हे त्यातल्या त्यात सोपे मेट आहेत आणि अशी परिस्थिती उद्भवते बऱ्याच वेळा. राजा डी सिक्स, काळा राजा E eight, bishop to G seven, म्हणजे त्याचा एफ एटला जाणं अडवलं आहे, एफ सेवनला जाणं अडवलं आहे, ई सेवन अडलेलं आहे, डी सेवन अडलेलं आहे, राजा फक्त डी एटला येतो. अशा तऱ्हेने राजाला हळूहळू सरकवत न्यायचं आहे. Bishop E four, king to C eight.
Bishop F six, king to B eight, king to C six, king to eight. त्याला कोपऱ्यात नेलं राजाला. Bishop D three, king B eight, king B six. हे एक पोझिशन एंडगेममध्ये खूप महत्त्वाचे असते, राजाच्या समोर राजा. आता ह्याने वरचे तिन्ही अडवून ठेवलेले आहेत. राजाला सी एट आहे, ए एट आहे शिल्लक आहे. ए एटला गेला, बिशप ए सिक्स, म्हणजे आता सी एट आणि हा सी एटच अडवून धरला आहे. राजा बी एटला आला, bishop E five and check, A eight एवढंच त्याला शिल्लक राहिलं आणि बिशप बी सेवन दिला की चेकमेट. अशा तऱ्हेने या दोन पोझिशन दिल्या. तिसरी पण मांडून घ्या, पांढऱ्याचे खेळे आहेत, सेम कलरचे बिशप आहेत आणि ह्याच्यामध्ये फार अवघड असतं विन करणं. एक पॉन आहे पांढरं म्हणून हा खेळ होतो, नाही तर bishop of the same colour म्हटलं तर ते ड्रॉच होते. दोन राजे असते आणि bishop of the same colour असते तर ते गेम ड्रॉ होते. ह्या गेममध्ये पांढरा जिंकू शकतोय. Bishop G five, king B six काळा, bishop E three check, king A six, bishop C five, bishop G three, bishop E seven, king B six, bishop D eight check, king C six, bishop H four, bishop H two, bishop F two. याला हा एक एक साईड अडवायची प्रयत्न करतोय पण तरी ते कमीच पडते. Bishop F four, bishop A seven, bishop E five, bishop B eight, bishop D four, bishop C seven, bishop A seven, bishop F four. आता याने बी एटला बी एटला याने प्रोटेक्शन देऊन ठेवलेलं आहे. King B five, bishop E three. आता एक्सचेंज करायचा तो प्रयत्न करतो, म्हणजे त्याची क्वीन होईल एक्सचेंज केला तर.
केला त्याने एक्सचेंज, नाहीतरी झालीच असती. त्यामुळं क्वीन तयार झाली बी एटला जाऊन. आता क्वीन आणि उंट, king C four, king D seven, king D five, queen to B five, bishop C five, queen E two, bishop B four, queen D three check, king C five, queen B three, bishop E one, queen E three check, king C four. अशा तऱ्हेनं बिशप कुठेतरी सापडतो आणि मग तो मारून टाकायचा आणि मग हा किंग आणि क्वीनचा गेम राहतो. King A three, king D six, म्हणजे त्या राजाच्या समोर राजा आणायचा. ही पोझिशन राजाच्या समोर राजा आणला आणि क्वीनमध्ये किंवा इकडे आले की चेकमेट होतो. ए टूला घेतलं तरी चेकमेट होतो. तशाच एक पॉन असेल तर त्या पॉनची क्वीन करून मेट करता येतो. चौथा गेम घेऊया. बिशप्स ऑफ अपोजिट कलर आहे, ते वेगळ्या कलरचे बिशप आहेत, पण पांढऱ्याकडे दोन पॉन आहेत आणि राजा आहे. Bishop D one, king bishop F two and check, king to C four, bishop G three, bishop A four check, king C seven, bishop B five, bishop H two, king D three, bishop G three, king A four, bishop H two, king F five, bishop G one, D six and check, king to C eight, C six, bishop B six, bishop D three, bishop A five, king E five, bishop C three check, king E six, bishop A five, king E seven, bishop D eight, king E eight, bishop B six, bishop A six, king B eight, king D seven, king A seven, bishop D three, bishop A five, C seven, bishop cross C seven, D cross C seven, king B seven, C eight and queen, king A seven, bishop E two, king B six, queen C seven and checkmate. तर शेवटी क्वीन त्याचे त्या बिशपच्या मदतीने बनवून क्वीनच्या सहाय्याने चेकमेट आता या बिशपचं पण याच्यामध्ये काम आहे की तो इकडे ए सिक्सला राजाला येऊ देत नाही आहे. आता हे साधारण मगासारखंच आहे, पांढऱ्याचे दोन बिशप आहेत आणि काळा किंग एक आहे, एकटा आहे. हा महत्त्वाचा आहे. हा एंड गेमची स्टडी करा आणि मांडून हा खेळायचा प्रयत्न करा. Bishop to H three, king E four, king B two, king D four, bishop G four. हे त्याला अडवत अडवत जातं आहे. King E three, king C three, king F four, king D four, king G four, bishop E seven. वरच्या संपूर्ण हा डायगोनल त्याने अडवून ठेवलेला आहे. King G three, bishop H one, king F four, bishop E four, king G four, king E three, king H five, king F four, king H six, king F five, king H five, bishop F three and check, king to H six, king F six, king H seven, bishop E two, king H six, king F seven, king H seven, bishop F eight, king H eight, bishop G seven, king H seven आणि हा बिशप डी थ्रीला आणून चेकमेट. याला कुठे आता जायला जागा नाही. सहावी पोझिशन बघू. इथे पण बिशप वेगवेगळ्या रंगाचे बिशप आहेत. पांढऱ्याकडे काळ्या स्क्वेअरवरचा आहे, काळ्याकडे पांढऱ्या स्क्वेअरवरचा आहे आणि दोन पॉन आहेत. पॉन फार महत्त्वाचं काम बजावतं त्याच्यामध्ये. King F four, bishop B three, bishop H four check, king D seven, king G five, king E seven, king G six check, king D seven, king F six, bishop C two, bishop G three, king C six, king E six, bishop B three check, king A seven, bishop G eight, E six. Pawn वर नेण्याचा प्रयत्न चा चालू आहे पांढऱ्याचा. किंग डी फाय, पण ते खूप खुबीने न्यायला लागतं. Bishop C seven, king C five, F six, king B five, F seven, bishop H seven, king D six, king E four, king D five, king B three, king D four, king B two, bishop E five, king A two, king C three, bishop G six, F eight and queen, bishop to C two, queen to B eight, king A three, bishop D six check, king A two, queen B two आणि चेकमेट. म्हणजे बऱ्याच वेळा क्वीनच्या साहाय्यानेच चेकमेट होतो. अर्थात हे हा इथे काय संपूर्ण क्वीन आणि राजाच्या साहाय्यानेच झालेलं आहे. बिशपचा तसा काय रोल नाही आहे मेट करताना, पण आपले प्यादं वाचवताना बिशपचा उपयोग होतो. हे एक पोझिशन मांडून घ्या. दोन बिशप सेम कलर आणि दोन पॉन आहेत. पांढऱ्याचीच खेळी. Bishop D four, king G five, H seven, E cross D four, king D three, king G four, H eight and queen, king F five, queen G eight, bishop B two, queen F eight, king G five, king E four, D three, king cross D three, A one, king E four, bishop B two, queen F one check, king H four, king F three, bishop A one, queen G four and checkmate. या व्हिडिओनंतर परत एकदा मी एक एलिमेंटरी चेस एंडिंग नावाचा बनवणार आहे, त्याचा काय मी डाटा कलेक्ट केलेला आहे. हे एक्झाम्पल काही पुस्तकं वेगवेगळ्या पुस्तकांना मी घेतलेत, पण ती सोडवली आहेत स्वतः, म्हणजे कॉम्प्युटरच्या मदतीने सोडवली आहेत अर्थात. आता ही पोझिशन घ्या. पांढरा खेळाडू खेळणार आहे, एक बिशप पांढऱ्याकडे आणि एक पॉन आहे.
आता काळ्याचा इंटरेस्ट आहे की बा ड्रॉ करता येईल काय. H three, king E four, king B three, king D four, king A three, king E four. आता जर किंग जर सी फोरला घेतला तर काळा हारतोय, ते नंतर बघू थोडंसं. आपण या पोझिशनकडे परत या. King B three, king D four, king A three, king E four. या पोझिशन काय रिपीट होत जातात आणि इथे ड्रॉच होतो. पण जसं मी सांगितलं होतं मगाशी, किंग सी फोर घेतला समजा, या पोझिशनला आपण होतो. किंग जर सी फोरला घेतला तर तो पांढरा खेळाडू जिंकतो, काळा हारतो. हे पण लक्षात घ्या. म्हणजे याने पॉनला वर जायला संधी दिली, किती काळजीपूर्वक खेळायला लागतं. H six, king F six, bishop H five, king G five, H seven, king cross H five, king B three, king G five, king C four, king F five आणि याची क्वीन झाली. तर क्वीन झाल्यावर त्याला सोपं झालं. क्वीनचे आपण काय गेम बरेच बघितलेत, प्रत्येक ह्याच्यात क्वीनच होते. अशा तऱ्हेने हा इथे चेकमेट झालेला आहे. तर अशा तऱ्हेने एक काही ह्याचे बघितले. हा ही जी पोझिशन आहे ही ड्रॉ होते म्हणून मी याचं काय पुढे दाखवत नाही आहे. तर अशा तऱ्हेने गेम बघा. आता एक रूकचं एंड गेमचं मी एक तयार केलेलं आहे ह्या सिरीजमध्ये, ते करणार आहे. नंतर परत इलेमेंटरी एंड गेम्सची एक परत वेगळीच सेरीज चालू सिरीज चालू करणार आहे. तर बघत राहा. ह्या व्हिडिओला कृपया सबस्क्राईब करा. लोक अजूनही माझ्या पूर्वीच्या Rajendra Salokhe व्हिडिओला सबस्क्राईब करतात. हा Lata Salokhe चॅनल आहे, ह्याला कृपया सबस्क्राईब करा, कारण इथे मी नवीन नवीन व्हिडिओ ॲड करत चाललेलो आहे.